प्रस्तावना. या मालिकेची निर्मिती GSV PRODUCTION यांनी केली आहे. या मालिकेचे संगीत जय जाधव यांनी दिले आहे. या चित्रपटाची कथा भय आणि रहस्यमयाची उत्तम गुंफण आहे. बिनलाजी गाव हे पण असत्य आहे. ही मालिका काल्पनिक आहे. या मालिकेचे पात्र असत्य आहेत. खरे खोटे आढळून आल्यास त्याला GSV PRODUCTION जबाबदार नाही.
आज एक नंबर होणार आहे आज गाव. रान माझं आहे. येऊ दे आता कोणी बी हानेल. आली ताकद आली आता. येऊ दे कोण रे, येऊ दे कोणी बी आता.
हे बघ ना, हे रान भावड्याचं आहे सगळं माहिती का? हे बी भावड्याचं रान आहे रे. अरे भावड्या पिऊन पडला काय?
नाही कोण पडले? कोण आहे?
आता तर शनिवारी पितो, आज सोमवारी दुमतले व्हायला का?
कोण रे? अरे आज सोमवार आहे,
आज सोमवार नाही का, शनिवार आहे आज.
ऑर्डर होती, लय वाईट टाकलं, लग्नच व्हाय नाही.
तुला का दारू पिल्यावर कोण लग्न देणार मग तुला?
अरे दारू रे, दारू रे.
पोरगी कोण देणार रे? आईचा ताडी पिऊन आलाय.
अरे मग टेन्शन आहे हाय पण हे कोण आहे?
बेकार चाललंय.
आता बसा की मग, पडू नका बसू, मला वारा येतो,
नाही बस रे, बस रे, खाली बस, जाऊ दे.
येतो मला वारा.
चांगलं चाललंय आता तुझं ताडी पिऊन.
नाही बाबा लग्न करायचंय.
लग्न तुला ताडी पिल्यावर कोण पोरगी देणार रे? तू तर शनिवारी पितो, आज सोमवारी दमतली होय.
अरे किती वेळा सांगणार मी पिलो का ह्यो?
आज तू पिलायला का दिसतोय का?
हे कुठे आहे प्रतापराव? कुठे आहे प्रतापराव?
प्रतापराव रानात काम करतोय. अरे काय का काय केलंय त्यानं?
ए तर हाणला मी. कष्ट करायला त्याला माझ्यासारखं कष्ट.
हा मग कष्टच करतो, तुला का पेरून पडतो कुठे बिला का? तुला का कष्टच करतो माहिती का?
अरे मी लय कष्ट करतो, मी लय इमानदार आहे, मला लय माया आहे मला.
दिसतोय ना कष्ट करतोय तो. काय का दारू पिऊन का पडतोय का?
मला वास येतो कुठं तरी.
<laughs> मीच पाजलो आहे घातली. ए नाही येत आपला वास येत नाही आपलं.
आपलं कोण वास नाही येत का रे?
नाही नाही नैसर्गिक. अरे लय दुःख आहेत गरीबाला, लग्न व्हाय नाही माझं. मुलगी म्हणती ऐक की ह्यो तर अस्वल आहे.
काय लग्न आहे? हा
अगं बयो अस्वल हानील जाऊ सोडला विषय.
मग कोण ताडी पिल्यावर कोण देणार आहे पोरगी तुला?
बरं ह्यो कुठे आहे तुझा भाऊ? कुठे प्रतापराव?
काम करतोय रे रानात. लय चढले काय तुला?
नाही मी लय ताकदवर आहे.
काय ताकदवर आहे, ताडी पिऊन सगळं संपवतोय तू.
ए हळू धरून बस रे. का माहिती का पाहतो मी.
हा तो वाचतोय तो बघ ना.
ओढ ओढला पाजल्यावर. बसा बसा की माझ
किती एकर आहे बावडे?
ए तो बावड्या तो
किती एकर आहे?
9 मी लय श्रीमंत.
काय रे बावड्या, सकाळ सकाळ तोंडाची वास येते का नाही तुझी?
अख्खा गाव इकडे जळतं व्याज. पिले काय आज? अरे आजीने केलं खारं वांग. अरे तुम्ही एक काम करा की जावं की इथनं घरी.
लका हाकलतोय
लका पैसे लका मला
तुझ्या ही काय बावड्या?
नंतर
ताडी लका
ए बावड्या, अरे काय चाललं, काय चाललंय?
कुठं आणली?
लका आमच्या रानात काय जायला का सगळे?
म्हणजे अरे काय पिऊन पडलं असलं?
बोला की काय म्हणता? नाही ना प्रतापराव काम करा ना, कष्ट करा ना.
म्हणजे कोणाला का?
लका करतोय माझ्या भावाला हाणायचं बघतोय लका.
म्हणजे असलं काय?
नाही
रोज सांगायचं
म्हणजे विषय काय झालाय?
का तुझा भाऊ का भाऊ का माझा?
माहिती का?
मग मारायचं बघताय डायरेक्ट.
हाणायचं बघतोय लका, असं नाही लका.
ए तुला का तू माझा भाऊ आहे, नको टेन्शन घेऊ.
चालतंय.
दादा आला रे दादा.
ए हळू बोल, कानात
इथं अडकला, इथं संपला, काय करायचंय?
रक्त पडतंय की नीट बोल, दगडूच
अरे मरा काय?
माराय बघतोय का?
मारील.
बोलूला माराय बघतोय का?
संपला.
बस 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 खाली. ए बाहुडे,
ए सुसू लागले तिकडे पलीकडे कर.
सकाळी पेला काय
संध्याकाळी बॅनर हो ठेवली ठेवली की अर्धी.
अर्धी ठेवली ते ना,
बावड्या?
अरे दादा,
नीट भाड्याने तर मारील.
मरणार तू तसंच बावड्या.
अरे तू कर होती ऑर्डर.
हा
ए तू काय करतोय? सांगतो याला आता रे कोणी बी अवघड आहे की.
अरे तू बोलाय दे ना आम्हाला. हा म्हणलं आम्ही.
हे अरे मी थोडं प्यायलो.
हा
हा, मग झालं की. आता काय सांगू का कहाणी पुढची? बोला.
मग कशाला हा म्हणतोय मग?
बावड्या, मला एक
बसू दे रे देवा,
शायरी सांगायची मला, सांगू का?
कधी सांगणार?
आली आली ताकद आली.
अरे बस बस मरण
आला आला पावसाळा,
बोला.
संघ छत्री घेऊन आला.
होय दादा, आता उन्हाळा चालू आहे, छत्री कसं घेऊन आला?
हा
माझी उतरली आहे घातली सर्व.
तू गबस.
त्याला कामान काढा.
कोणाला
शायरी शायरी सांगतोय मी.
असली
अरे पण तुम्ही लागा जावा की बाहेर जाऊन रान माझे ना गोल बसली सगळी येऊन नजर लागला काय.
ए गबास.
आहे बावड्या ऐक की, सोपानराव येतोय, माझा भाऊ येतोय भाऊ.
आला आला पावसाळा.
आणि मग तुझ्यात घाल की त्याला भावलं तुझे.
काय
अरे हो
नको नको, तुझा भाव ना रे,
ए बावडे ऐक इकडे शायरी. ए तुम्ही बडबड करू नका, शांत बसा,
तुझा भाऊ माझा भाऊ बस.
शांत बसता.
हा
आला आला पावसाळा, संग गरम गरम भजी घेऊन आला.
येते येते कोणतरी येते, जरा तुला पडी मागं जात.
आला आला पावसाळा, संग बूट घेऊन आला.
अरे तू कोणा कुठं आलाय पावसाचा
ही काय आला की?
लागा चुनापुडी मागं लागा तेवढं लागा मला तमाखू चुनापुडी नाही लागा.
ए बावड्या तसं बोलू नको, शायरी हाई. मारील तुला मी,
तो कुठते मला भीती वाटते आताच.
मारील मारील.
जाऊ दे, जाऊ दे.
बरं एक काम कर, तुम्ही जाव की तुमचं काम का जाव की.
म्हणजे तुला का चांगलं विचार आले, तू इथं काय करतोय?
तू विचार केला का? तू विचार की
तुला काय करतोय इथं?
हा ती ऐ ऐ थांब,
अरे बस बस, दारू पितोय, तांबा बी खातोय.
नाही ते अरे
ऐका ती डॉक्टर काय सांगत होत?
शिवाय देतोय लागा मला.
काय दिली शिव्या?
कोण काय दिले?
मला तुला विश्वास दिले की त्यांनी
ए उठ, सोपानरावला बोल, फोन कर.
काय दिली?
ह्याचा काय संबंध?
थांब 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 थांब.
तू कशाला उठतोय?
हा काय दिली शिव्या?
ते असू दे, बघू द्या.
थांब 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 थांब.
मी बोलवले डॉक्टरला रानात. हे लागा बडबड गप केला काही का लागते बडबड.
ए थांब की मी आहे की तर त्या डॉक्टरच्या खुब्यात आहे ना, खुब्यात
हा
हा
इंग्लिश ठपकून टोचतो ना, टोचतो मी.
नाही, नाव सांगायला लागलं, नाव सांगायला लागलं.
मी कोण आहे तुम माहितीये
बरं जावा की तुम्ही,
दादा बोलतात दादा.
का?
तुमचं दोघं नाही की तुम्ही जावा की तिकडं तुम्ही जावा,
हा ए बोलू बोलू चला.
हात द्या दादा.
जावा तिकडे लवकर.
कशाला पितोय तू? तुला
अरे नाही पेटला का तो कारण काकाची होती आदर.
हा
आता म्हणला आता नको, कशाला वाया घालवायची. अर्धी मारली एकाच गोट मारा तुम्ही पैलवान.
कशाला प्यायचं? अरे मरेला आम्ही काय तुमच्या गोट्याने.
लग्न करून प्यायचे का तो आधीच पितोय.
गाडी आहे फक्त
आज डॉक्टर साहेब येईल आता बघा तुम्हाला, मग काय बोलणार मग आता?
लपवलं
डॉक्टर साहेब आले ना मग तुमचं काय तर होईल.
नाही नाही लपव बिपव नाही असले.
नाही रे बे.
सांगणार
अरे अरे काय
अ बावड्या काय करतोय?
आले डॉक्टर साहेब.
अरे रे पडला बाई पिऊन परत.
ताडी पण पडलाय बघा, ताडी आहे इथं.
नाही झोप लागली.
काय कुलूप लावलं का नाही दवाखान्याला?
हो साहेब, मी इमानदार आहे.
अरे माहिती तू इमानदार आहे, कुलूप लावलं का नाही?
हो लावलं.
आला बाई बावड्या पिऊन.
अरे मी इथेच आहे, जागा आमची आहे, बसलो की पिऊन.
अरे सुभेदार इकडं काय करतो? आपल्याला लय काम आहे, चल लवकर.
बावड्याने बसवलंय इथं सकाळपासून.
अरे बाबा आपल्या डोक्याला कर्ज आहे तर बेवड्या माणसाच्या कशाला माझ नादी लागतो, चल लवकर.
अरे कसं लागलं रे.
बसवलंय, चला चला जात. ओ डॉक्टर साहेब, बावड्याला पिटाली पिटाली, वाचवा वाचवा.
हो बघा लवकर, हा बघा लवकर डॉक्टर साहेब.
अरे तुझे फाटले हंड्रेड पण काढ, वाज देत आला.
अहो डॉक्टर साहेब मित्र आहे तो माझा.
हा मार वाज दे मला.
पाणी वाचायला.
अरे काय तुला सांगतोय काय, असं काय नाटक करतो वय?
चला चला
कशाला
ए
जाऊ
चल दादा.
अंकुश चल, ए चला निघा सगळी.
द्या, ह्याच्या नादी नका लागू, चला.
तुला माहिती ताकद माझी.
ए चल रे, असू दे, ताकद नको
हा राहू दे.
काय
बाबा, तुझी ताकद कुठं, आमची ताकद कुठं?
अरे जावा. आमचं रानाला का कोण बिन बोलते, कोण बिन बोलते. इथं बघा झाड खायला लागते एवढे एवढे, मला मला म्हणते.
चल बघून येऊ कुठं गाव आहे आपलं.
ए कोण चालत रे?
हा, अरे आपलं गाव दाखवतो की का?
कशाला? अरे सुमित, तुझ्या भावाला मदत कर की जरा.
का दाखवाय कोण नको रे. करतो रे रोज तर मदत.
अरे मित्र आहे माझा, चाललोय फिरायला, तुला काय होतंय?
अरे नाही, तू असे हिंडतोय कुठं पण, भाऊ तिथं रापराप करतोय तुझं.
आजच आलाय गावावरून रे त्यो. नाही ना, नाही भाऊ, तुम्ही काम करतो रे,
तिकडून आलोय आता, त्याच्या भावाकडनं आलोय.
मग ते सांगतोय रे.
कामच करून आलोय आता.
तू कुठे गेलता?
रानात गेलो होतो आपल्या इथं पलीकडे रान आहे
कुठं राहणार?
तिकडे काय पलीकडे त्यांचे.
आपला.
बर बर, चल जाऊ आपण तिकडं.
हा चल, तुला दाखवतो.
काय पण करा पण वटवाघळ नदीत जाऊ नका,
नाही नाही, तिकडे नाही, घरचे बी
काय आहे तिकडं?
जाऊ नका.
म्हणतात नको जाऊ तिकडे.
माल नका विचारू, ते डॉक्टर साहेबला विचारा.
बर बर, विचारतो डॉक्टरला, जातो तू.
हा
चल रे.
चल तुला दाखवतो गाव फिरून तुला घरी.
चला जातो मी पण आता घरी, जेवण पण जातो रानात. ही तर ऐकणार मध्ये नाही, यांचा पाटला करतो आणि जातो बावड्याकडं. बावड्या जर नसला तर डॉक्टर साहेबकडे जातो, पण काय तर करतो त्यांचं. थांब
यार तिकडे नको रे नदीवर, तिकडे तुला काही माहित नाही.
अरे चल इकडं जाऊ, इथं बघू काय आहे.
अरे तुला गावाचं काही माहित नाही, तू आलाय बाहेर नाही का, तुला काही माहित नाही. नको त्या नदीवर, नको नको रे.
अरे चल ना का, चल लगेच येऊ, चल चल लवकर चल, येऊ लगेच जाऊन.
अरे नको रे, नको लका सोपनराव, ऐक माझं लका, गावातली माणसं बघितल्यावर बोलतेत मला.
अरे नाही बघणार कोण, आपण दोघंच आहे तर चल लगेच जाऊ.
माझा दादा मला मारेल रे प्रतापराव, माहिती का, मला मारेल.
अरे नाही माहिती कोणाला, आपण दोघं येऊ लगेच जाऊन बघून तिकडं काय आहे.
अरे नको लका सोपनराव लका, तुला सांगतोय मी. एकतर त्या बघितले,
अरे जाऊन येऊ चल तिकडं लगेच. आता गे इथं नाही कोण सुमसामीला काय.
त्या बोलून बघितले इकडे येताना, ते काहीतरी काय करणार आता बघ.
अरे गेलाय तो घरी,
घरी नाही जात तो आता बघ, काहीतरी काय आपल्यावर गेम करणार आहे आता.
बघून येऊ लगेच, 2 मिनिटं तरी येऊ लगेच.
अरे नको.
बावड्या दिसतोय का मी?
हा बोला. हा बघ दिसतेच की काय डोळे काय हे पडलं काय?
ती नाही, ती सुमित आणि सोपनराव त्या वटवाघळ नदीवर गेले.
मारू दे एकच. पोचायला नदी का?
हो
आता मलाच बघायला लागल. चल लवकर.
चल चल लवकर चल.
कुठं आहे तू?
इकडे इकडे अलीकडे.
चला आता मेली सगळी, डॉक्टर पाहिला मारणार. चल लवकर.
दोघं नमुने इथं काय करताय?
अरे डॉक्टर साहेब, असा माझा भाऊ नाही करणार पण.
अरे त्याला आता फोडणार फोडणार काठीने बस.
आखी वस्ती आता मारणार मला सपन आता काल.
अहो असं नाही करणार, नाही का तो?
सांगितलं त्यांना मी जाऊ नका.
अरे पण तो त्या
त्याला सांगितलं नदीपाशी बंद केलं
आता आखी
सोपानरावानं
सगळ्यांना.
गल्ली मेली.
थांबा इथं थांबा, तिकडे जाऊ नका.
ए मी आहे म्हणून भिवू नका, पण इथं पुढे जाऊ नका.
नदीपाशी सगळ्यांना बंद केलं तरी का जातात पोरं?
आम्हाला लय दम येते. जा की हाक मार की पुढे जाऊ.
तुला ठोकू, तुला ठोकू.
राव, मी तर नाही जात.
चांगलं लय
बघ कशाला बोलतोय बावड्या.
लय बोलतोय पुढं,
ए लय दम येते, हाक मार की, जा की पुढे जा की. ए बाहेर रे, मी आहे, भिवू नका, भिवू नका.
लय बोलू नका, बोलू
ए इकडे रे,
मी आहे, मागे जाऊ नका कोणी, मी आहे.
नका त्यांना, बोलू नका.
बोलो की.
या या इकडे.
बोललो इकडे आणू नको, आता भाऊ बघ कसं मारतो.
लावले या इकडं.
तुला बोललो होतो डॉक्टर साहेब, ह्यांनी मला वडून नेलंय, माझी काहीच चूक
तुम्हाला
हा, ह्याची काहीच
नाही,
काय सांग, नदीपाशी
चुकी नाही डॉक्टर
काहीच
जाऊ नका, का
साहेब.
चूक नाही.
गेले?
डॉक्टर साहेब, चूक झाली.
नाही डॉक्टर साहेब, सोपन नावने नेलं त्याला.
अहो डॉक्टर साहेब,
तुम्हाला आईच्या
ए, तुला कसं
हो, त्याला
देवळात,
माहिती
विचार, त्याला विचार.
ए
आईच्या देवळात तुम्हाला काय
अहो डॉक्टर
तुम्ही खोट नका बोलू, खोट नका
सांगितलं?
साहेब, काय
बोलू.
आयो गाव अख्खं मेलं आयो.
चुकी नाही पण.
ए निघ निघ. तुम्हाला आईच्या देवळात काय सांगितलं होतं?
अहो डॉक्टर साहेब, काय नाही चुकी हो.
जाऊ नका देवळात म्हणून, का गेले?
हो डॉक्टर, ह्यांनीच वडत नेलंय, माझी काहीच चूक नाही, भावाला विचार माझ्या.
अहो त्याचं अजून बरंच शिक्षण राहिलेलं आहे.
मला बाकी काय सांगू नका. उद्या संध्याकाळी आपलं फड भरणार आहे.
मरणार तू भी मरणार हो भी.
अरे तू निघ, परत आला का परत? निघ निघ तू.
मी नाही मरणार.
उद्या संध्याकाळी आपली मीटिंग आहे आणि आपली होळी आली ना परत,
आलात का?
तू हालतोय का रे? थांब किती जागेवर.
होळी आली ना आपली परत.
हा तू फिरून येतोय चार
हो
ए शांत.
जागेवरनं.
आपली होळी आली ना आता, होळीला काय तुम्हाला तर माहिती आहे ना सगळ्यांना.
हो हो डॉक्टर साहेब,
मग उद्या संध्याकाळी मीटिंग आहे, बोलू आपण सगळे. मग
सॉरी डॉक्टर साहेब, चूक झाली.
तुम्ही उद्या संध्याकाळी भेट.
आयो सगळे मेले आयो.
तुला आता निघतो का नाही तू?
त्याच्यामुळे सगळे अख्खं गाव मरणार आता.
तुला पण कळत नाही का रे, ह्याच्या नादाला लागून आला इकडं.
ए
ह्यांनी वडत नेलंय मला,
डॉक्टर साहेब, ह्याची काय नाही चुकी, अहो ऐकून या ना,
कळतच नाही आणला तर.
करून टाका, माफ करून टाका.
जाऊ द्या.
ह्यांनीच वडत नेलंय.
आता उद्या संध्याकाळी फडमध्ये बोलणार काय असेल ती.
मी आहे बेहू नका.
आज आले गावावरून,
मी हाय बेहू नका, मी हाय बेहू नका.
आता चला, आता चला उद्या संध्याकाळी बघू फडमध्ये.
आजच आले.
करून टाका, माफ करून टाका.
उद्या
आयो
आपल्या
अरे तुला तर निघतो
वटवा नदी.
आपल्या वस्तीला आग लावायला लागला यो.
का नाही तू? मुळे आपलं अख्खं गाव विध्वस्त होणार आहे.
जाऊ द्या, काय आहे आता, परत जाऊ नको रे, तुला एकदा सांगितलेलं.
ए, बावड्या चल.
कोणीच नाही आला का?
लय लागले.
लागा कोणीच नाही आला का?
काय रे डोलू बोलू, मी इमानदार आहे, आज हागा लय लागली.
आम्हाला नजर लावू नका, तुला हाणेल. दुकान हागू दे की. जायचंय घरी, लय हागाय आले. ओय अरे ते इमानदारांचे बा.
कोणाचे? अरे भोंगळा तू काय देऊ?
हे आपलं ना बाबा.
काय रे डोलू बोलू, कसला घाण वास येतोय? काय हाकते रे तुम्ही? जरा लांब लांब बसा की.
ए जा, आम्हाला हागू दे सुकान.
हा चांगलं म्हणतोय तरी बी.
आम्हाला बांधू दे की किल्लावर किल्ला.
हा राहू दे, बांध बांध.
जा तिकडे, आम्ही बांधू किल्लावर किल्ला. मग हा मग काय, दादांनी शिकवलंय आम्हाला.
आमची स्टाईल आहे ती.
लय काल खाल्ले येडे दाबून.
आणि मी काय सुट्टी दिली होय.
तुझं काय, तुझं तू गरीब आहे, मी श्रीमंत आहे. अरे ते काय आलं रे? शी. ए, टेकल्याशिवाय जाणार नाही आम्ही.
ए बावड्या, पलीकडे नको जाऊ, इमानदार बसलाय.
कोण आहे पलीकडे? नाही घाबरत कोणी, दार असला म्हणतात.
अरे भोंगळा आहे भोंगळा.
अरे बंगला बंगला लय आग लागली आज.
बघ बाबा तुझ्या आईने आता
लय लय लागली.
सांगायचं आपल्याला.
हे हागूप दे रे. काय इथं हे?
ए यार काय झालं बावड्या?
अरे हागूप दे ना इथं.
अरे कोण आहे?
आते बसला इमानदार, हा काय बोंगळा बसला बोंगळा.
वा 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 वा, दिसलं का?
अरे काय काय वा वा, बघा इकडं. शी चाललो मी.
ए हा जा मग. अरे कोणाचा कालवा चाललाय? अरे भांडणं चालले असेल.
का सुकान हागू बी देत नाही.
उद्या दादा आला रे दादा.
अरे डुले, अरे काही वास असला वास येतोय काय? तुम्ही हाकताय काय, काय करताय? हा, एवढा वेळ झालाय, सकाळी 7 वाजता आला तुम्ही,
10 मिनिटं झालंय दादा.
8:30 वाजली इथंच. हा या पटापटा आवर, आपल्याला कामाला जायचंय.
आलो आलो.
ए सर आलाय मध्ये मध्ये, तुला कळतं का तुला?
दादा म्हणून जाऊ दे म्हणतो.
आम्ही इकडे बोलतोय की.
तुझा भाऊ कुठे आहे सोपानराव?
काय करू डॉक्टर साहेब, त्याला रातोरात इथनं पाठवून दिला. कशाला बिनकामाचं गावाचं नुकसान, त्याच्यामुळे गावाचं नुकसान.
अहो डॉक्टर, काय ते वाईट बघा त्याला भेटाय हे तर मी आहे का?
तुझ्या अंगात नाही जीवन लय वळवळ करतोय. गबस की थोडा, मीटिंग चालली कळत नाही तर तुला.
अहो साहेब, ते एक पेशंट झालं, त्याला जुलाब झालं, गोळ्या दिली पण इमानदार आहे, काय करू मी?
अरे मग त्याला साईडला बसून त्याचा बोचा दू की. आणि गावाला का तयारी करते.
तर अख्ख्या गावाला मारून बसणार.
ए तुम्हाला दोघांना हा गोष्ट मारेल, गप बसा की जरा.
तुला बी मारली मग.
अरे गावकऱ्यांनो,
दादा दादा ओ दादा, ओ थांबा.
अरे भिलू की. हा भाड्या, चला
कोणाला मारताय दादा? चला, कोणाला मारतो तो चप्पल?
तुलाच मारत होतो, भिलू की मी.
का पण
आता दादा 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 करत चाललाय तो.
हा कितीदा हाक मारली तुम्हाला तिथनं पलीकडनं.
कशाने जाळा आलाय का?
ए बावड्या, तुला मस्ती आली होय तुला?
बसा बसा दादा, दादा खाली बसा.
ए
नाही माझ्या घरी
होळीला होळीला जाळा आला का म्हणलं, बाकी काय ना म्हणलं बाबा.
माझ्या घरी हाय पाय खुर्ची आहे, मी त्याच्यावर बसतोय, इथं खाली नाही.
ए गप बसा की आता मीटिंग होणार आहे इथं.
बस
तुम्हाला कशाला बोलावलं सगळ्यांना?
पण काय झालंय काय?
अरे ती पोर नदीवर नव्हतं गेलं का ही आणि त्याचा भाऊ?
अरे पण तुम्हाला काय आहे, गावाची सगळी मला जबाबदारी आहे.
मरू दे की एक एक.
एकटाच मी रानात घुसतोय, हे दांड माझ्याकडे असतं रातच्या पाणीला. कहाणी ना तुला.
बर बाबा बाप बावड्या माझ्या,
हा लोक बोला की हो.
ए बावड्या ऐक जरा ऐक
अरे इथनं बाहेर जाऊन बोला, तिथं मीटिंग चालली इथं महत्वाची.
बावड्या, माझ्या ऐक ना त्या
अरे तू तिकडे जाऊन पेटकी जाऊन झाला तिकडे झाला की उभा राहिला, हसता येतो उभा राहिला.
आज तुम्ही दोघं उठा, तिथं जाऊन बोला बरं, मीटिंग चालली इथं महत्वाची.
अहो 2 मिनिटं जरा ती म्हणते बघा काय म्हणते बघ.
बावड्या, ते ऊसाच्या कंपनीमध्ये मला 4 पोरं काम मला पाहिजे मला.
त्याला कारखाना म्हणतात दादा. मी BA झालोय, तिसरी पास.
हा
तिसरी पास बी.
हो
मग ए टोलू बोलू, मग तुम्ही कामाला लागणार आहे का?
बाप पगार देत नाही आणि
बाप बाप म्हणते काय तरी.
नाही हो, नाही काय बोललो.
दादा, तुम्हाला काय बोलेल का आम्ही? एवढा विश्वास नाही.
अरे काय गंपास आहे का नाही ह्या दोघांना तरी नका.
बघा की.
भावाला रात्रात गायब केलाय. तुला काय बघा की तुझा भाव आहे की ह्याला लावा जा होळीत बसवा ह्याला.
अरे आता गप्प बसा.
मी आणलाय की यार भावडा असं काय बोलतोय? माझा भाऊ इकडे
नाही, मी कव्हर करू कायची डॉक्टर मला बघून माहिती का?
गप्प बसा, आता घोरपडे साहेब येणार आहे.
समजावून.
हा?
घोरपडे साहेब येणार आता, गप्प बसा.
काय
कशाला?
मीटिंग घेणार, काय सांगणार आपल्या सगळ्यांना?
कशाला बोलवलं? त्यांची भाषा कोणालाच कळत नाही.
आणि मी सांगाल तुम्हाला नंतर सगळ्यांना समजवून.
मी सांगतो ना हळूहळू.
अरे काय मशीन आहे, एक मशीन आहे ती घसरत नाही, एक मशीन आहे ती चालत नाही.
ए बावड्या, असं काय?
ऊसाची मशीन.
मारील मारील.
ऊसाची मशीन, ऊसाची मशीन.
हा, नीट बोल.
काय साखर नाकाने
हे थांबा, घोरपडे साहेब आले.
कळलंय मला.
साहेब परत नाही आणणार साहेब.
माहिती आहे की?
खरं परत आणणार.
हे आपलीच पोर आहे.
माहिती आहे मला.
ध्यान ठेवतो सगळ्यांना.
हो, सगळ्यांना काय पण टाका, गाव बिगात चालतंय, काय विषय नाही.
साहेब परत नाही पाठवत मी माझ्या भावाला.
माहिती आहे का तू बस, माहिती तू बस.
आता या सगळ्यांवर ध्यान ठेवणार.
हो हो, माहिती माहिती, तू बस.
ओ घोरपडे साहेब, मी बघतो ना.
ठीक आहे.
मी जाऊ तुम्ही.
हा, बघ बघ. चल दलिंदर.
हो साहेब, धर्मेंद्र.
हा ठीक आहे, धर्मेंद्र चल.
लय बेकार विषय आहे बाबा.
कसला बेकार आहे, बोलते त्याला काय बोलत तेच कळलं नाही.
पत्र आले, पत्र आले.
जा की घरावर पत्र. असलं पत्र आले होय?
हो.
इंग्लिश आहे ना?
हो.
मला मराठी वाचता येत नाही, इंग्लिश आहे. मी BA 3 तिसरी पास.
बरोबर बरोबर आहे यांचं. काय काय
त्याला नाही, मी मराठी नाही वाचत.
इकडं आम्ही वाचतो.
मला इंग्लिश आणि फ्रेंच भाषा इथे वाचता.
खरं?
सगळ्यांनी नीट ऐका.
हा.
सुभेदार बिलनाचे हे पोस्टाच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे.
अरे बापरे, माझा आशीर्वाद फक्त, माझा आशीर्वाद.
शबास.
बाकी काय नाही.
पोस्टाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालाय.
शबास.
तुला काय एवढा भारी लागा कसं कसं बघतोय रे?
अहो मला माझ्या भावाचे स्वप्न पूर्ण करायचे.
भावाला जा त्या भावाला तुला का आता अख्खे गावात तू जाळला असता होतो काल मी म्हणून मी आज तुला एक बनवलो काल, माहिती का?
नाही काय.
आता पोस्टाच्या परीक्षा उत्तीर्ण झालाय.
ह्याला काय झाले? रडू लागलं ना? हे? प्रतापराव, डोळ्यात पाणी.
डॉक्टर साहेब, भावाला फक्त माझ्या ह्याच गावात राहून द्या, दादाला सांगा की तेवढं.
दादा आपल्या गावात ठेवायला.
हा, सांगतो मी, करतो मी. ए तपराव, अरे मी ठेवतो गावात त्या.
सुभेदार आता
ठेवतो आपल्या गावात.
खरंच मला ना बाकी काय ना, मला फक्त ह्याचं बाबा लय हे आहे बाबा, काय मस्त पोरग, एक नंबर.
उत्तीर्ण झालाय. आपल्या गावाचं नाव रोशन केलंय.